नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सावधान...डबल मतदान केल्यास होणार गुन्हा दाखल. सोलापूर महापालिका निवडणुकीत एखाद्या व्यक्तीनं दोन ठिकाणी मतदान केल्याचं आढळून आल्यास त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल, असं महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं आहे. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांची बैठक आयुक्तांच्या दालनात पार पडली. या बैठकीत मतदान केंद्रांबाबत राजकीय पक्षांनी उपस्थित केलेल्या विविध सूचना व अडचणींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. मतदान केंद्राची उपलब्धता, नागरिकांची सोय, प्रवेश योग्यता आणि तसेच निवडणूक प्रक्रियेशी संबंधित बाबींवर राजकीय पक्षांनी मतं मांडली. या सूचनांचा विचार करून पुढील टप्प्यात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासोबत पुन्हा एकदा एक बैठक घेण्यात येणार असल्याचं आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी सांगितलंय.